राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी आणि गरजू नागरिकांसाठी सुरू केलेल्या शिवभोजन योजनेत गोंदियात मोठ्या प्रमाणात तांत्रिक बिघाडाची समस्या येत असल्यानं शिवभोजन ॲप मागील काही दिवसांपासून बरोबर काम करत नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. त्यामुळे केंद्रचालकांना नियमित काम करता येत नसून लाभार्थ्यांना देखील वेळेत भोजन मिळत नाही. भोजन करण्यासाठी आलेल्या लोकांना 30 ते 50 मिनिटं प्रतीक्षा करावी लागते. यामुळे उशीर होत असल्यानं अनेक जण भोजन न करता त्या ठिकाणाहून निघून जात आहेत. शिवभोजन योजना राज्य सरकारनं गरीब, गरजू, श्रमिक आणि बेरोजगारांसाठी अत्यल्प दरात सकस व पोषण मूल्ययुक्त भोजन पुरवण्याच्या उद्देशानं सुरू केली. या योजनेअंतर्गत दररोज गरजू नागरिकांना केवळ 10 रुपयात जेवण पुरवलं जातं. राज्य शासनानं या योजनेच्या पारदर्शकतेसाठी व नियमित निरीक्षणासाठी खास शिवभोजन ॲपची निर्मिती केली. या ॲपद्वारे लाभार्थ्यांची फोटो काढून नोंदणी केली जाते. यामुळे जेवण करणाऱ्यांची संख्या, वितरण वेळ, केंद्रस्थान, QR code scanning व योजनेचा अहवाल या सर्व बाबी एकाच माध्यमातून केल्या जातात. परंतु सध्याच्या या ॲपमध्ये बिघाड झाल्यामुळे ही यंत्रणा पूर्णतः कोलमडली आहे. मागील काही दिवसांपासून शिवभोजन ॲपमध्ये सतत लॉग इन समस्या, server down, QR code scan न होणं, रिपोर्ट सबमिट न होणं अशा अनेक अडचणी येत आहे. या त्रुटींमुळे केंद्रचालकांच्या कामावर थेट परिणाम होत असून दररोजचे रिपोर्ट्स थकले जात आहेत. तसेच लाभार्थ्यांची माहिती अपूर्ण राहत असून अनुदान प्रक्रियेत विलंब होत आहे. तर अनेक जण भोजन न करता निघून जात आहे. त्यामुळे शिवभोजन केंद्रचालक यांची दररोज भोजन करणाऱ्यांची संख्या कमी होत आहे. शासनानं याकडे लक्ष देत या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी शिवभोजन केंद्रचालकसह शिवभोजन करणारे लाभार्थी करत आहे.
हमारे यहाँ शिव भोजन करने के लिए जो लोग आते थे, जो भारी संख्या में 11 बजे से जो भीड़ लग जाती थी और हम उन्हें हर शिव भोजन करने वाले को 5-10 मिनट में जो भोजन उपलब्ध कराते थे, आज फ़ोटो में लॉगिंग ना होने की वजह से या फ़ोटो में नेटवर्क कनेक्शन एरर आने की वजह से काफ़ी मात्रा में लोगों को निराश होकर यहाँ से जाना पड़ता है और उस कारण शिवभोजन संचालकों को भी भारी संख्या में नुकसान उठाना पड़ रहा है, क्योंकि एक ही फ़ोटो बार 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 रीअपलोड होने के कारण उससे हमारे जो आने वाले जो बिल है उसमें भी बाद में शासन उस बिल एक फ़ोटो अगर डबल आती है तो उसे काट देता है। तो इसमें आज हम शिवभोजन संचालकों की किसी भी प्रकार की कोई गलती नहीं है, इसमें गलती एप्लीकेशन की है और सिर्फ एप्लीकेशन की है। तो मेरी शासन से विनती है कि इस विषय को गंभीरता से लेते हुए इस विषय में कोई ना कोई मार्ग निकाले और जल्दी इस प्रॉब्लम को सॉल्व किया जाए।
मी बाहेर हॉटेल विचारला आणि त्या एका सज्जन पुरुषाने सांगितलं, म्हणे शिवभोजन चांगलं मिळतं आहे. तर म्हटलं पहिल्यांदा आपणही स्वाद घ्यावा.
आणि जर चांगलं मिळत असेल तर अशा प्रकारची सेंटर आणखी उघडले पाहिजेत. आणि जे नेट इंटरनेट जर फोटो जर काही लॉगिंगचे ज्या समस्या असतील त्या सुटल्या तर कदाचित लोक थांबणार नाहीत आणि वेळेवर जेवण मिळून ते वेळेवर जातील.
किती वेळ झाला तुम्हाला इथे लॉगिन होऊन?
मला 10 मिनटं झाले वेट करत आहो आणि जर उशीर झाल्यामुळे काय व्यक्ती सहसा रिस्पॉन्स देत नाही.
काय काय?
मग बहुतांश बऱ्याचशा लोकांची कंप्लेंट आहे का समस्या नेट वगैरेचं एरर वगैरे ह्या समस्या कंटिन्यू येत असतात, त्यामुळे लोक मग थोडंसं तेवढं रिस्पॉन्स देत नाहीत. सुरुवात चांगली आहे, जशी सुरुवातीला जसं झुणका भाकर होती, त्यानंतर शिवभोजन ही योजना शासनाची एकदम चांगली आहे, पण त्याला ज्या पद्धतीनं नेट किंवा आणखी वाव मिळाला पाहिजे तशा पद्धतीने भेटलं पाहिजे. आणि अशा प्रकारचे अनेक सेंटर थोडी फ्रंट रोडवरती राहिले तर मला वाटते सर्वसामान्यांच्या सोयीसाठी होईल आणि गोरगरिबांसाठी तर आणखी खूप चांगलं फायदेशीर राहील.
मी शिवभोजन च्या इथं जिथं आपला महाराष्ट्र शासनाने जे सुरू केलं आहे शिवभोजन, जे 10 रुपयामध्ये ताट भेटते, मी इथं आलो जेवण करायसाठी, पण एक तासापासून बसलो तर लॉगिंग काही होऊन नाही राहिली आणि मला खूप माझ्या एक अर्जंट कामानं जायचं होतं. त्याच्यानंतर एक बसते एका एका लॉगिंगला कमीत कमी अर्धा अर्धा एक एक तास लागते. तर कमीत कमी शासनाने ज्या प्रकारानं हे ताट सुरू केलं आहे त्याच प्रकारानं लॉगिनकडेही जास्त लक्ष दिलं पाहिजे. कोणाची लॉगिंग होते आणि कोणाची लॉगिंग नाही होत. आता शिवथालीचे संचालक मालक हे कशा पद्धतीने काम करण आणि जे शासनाची योजना आहे त्याच्या गोरगरिबाले किती का लाभ कसं मिळेल हे सर्वात मोठी पाहण्याची गोष्ट आहे. तर शासनानं लॉगिंगकडे ज्या ज्या जास्तीत जास्त लक्ष देऊन जाणं हे सुरळीत काम केलं पाहिजे.
पहले तो आता था तो यानी 5-10 मिनट में यानी खाना वगैरह खा के यानी चल जाता था। पर अभी ये प्रॉब्लम हो रही है कि जो फ़ोटोज़ ले रहे हैं मोबाइल से तो अपलोड होने के लिए वो टाइम ले रहा है कि आधा आधा घंटा हमको यहाँ पे वेट करना पड़ता है और आधा आधा घंटे से ज़्यादा भी यानी टाइम लग जाता है। और मैं एक स्टूडेंट हूँ और यानी मेरी कोचिंग कोचिंग जाने के लिए फिर उधर लेट हो जाता है। इसलिए शासन ने इसके ऊपर कोई उपाय योजना करना चाहिए।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.